संघर्षणी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे कोर कमिटीची बैठक भिवंडीत संपन्न काँग्रेस पक्ष ताकदीने निवडणुकीत दयानंद सोडघे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकतीने लढवण्यासाठी ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस पक्ष सज्ज झाला असून हॉटेल गोपाल पिंप्रास भिवंडी येथे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कोर कमिटीची महत्वाची बैठक जिल्हाध्यक्ष दयानंद दयानंदोरघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील किमान पंधरा व पंचायत समितीच्या पस्तीस जागा लढवण्यावर यावेळी निर्णय घेण्यात आला तसेच बदलापूर नगर परिषदेच्या दहा प्रभागांमध्ये काँग्रेस ताकदीने निवडणुकीत उतरणार आहे यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवाव्यात असे सांगितले जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी ब्लॉक पातळीवर निवडणुका स्वप्नावर किंवा आघाडीने लढवाव्यात निर्णय घेण्याचे अधिकार ब्लॉक अध्यक्ष व कमिटी यांना दिले असून आजपासून निवडणुकीच्या कामाला लागावे असे आवाहन कार्यकर्त्यांना केले तसेच केंद्र व राज्य शासनाचे विविध पातळीवरील अपयश आणि राहुल गांधी यांनी सुरू केलेली वोट चोरी विरोधातील मोहीम लोकांपर्यंत पोहोचवण्याबाबत कार्यकर्त्यांना सूचित केले महाविकास आघाडी बाबत लवकरच मित्र पक्षांच्या जिल्हा नेत्यांच्या भेटी घेऊन याबाबत चर्चा करणार असल्याचे दयानंद यांनी सांगितले बैठकीत त्याचबरोबर कोणत्या जागा काँग्रेस पक्ष जिंकू शकतो याबाबत आपले विचार मांडले बैठकीचे प्रास्ताविक जिल्हा समन्वयक तथा माजी उपसभापती महेश धानके यांनी केले तर महिला जिल्हाध्यक्ष जान्हवी देशमुख अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आसिफ शेख यांनी मार्गदर्शन केले अध्यक्ष चेतन सिंग पवार शहापूर जितेश विषे भिवंडी ग्रामीण तालुकाध्यक्ष कल्याण ग्रामीण अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे बदलापूर शहराध्यक्ष संजय जाधव अंबरनाथ ग्रामीण अध्यक्ष सुधीर पष्टे यांसह सर्व ब्लॉक मधील कोअर कमिटी सदस्य उपस्थित होते संघर्ष फास्ट न्यूज अंकुश भोईत शहापूर माझ्या ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने ही बैठक आयोजित केलेली केलेली होती या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने आमचे सर्व तालुका अध्यक्षांना इथे मी बोलवलं होतं त्याचबरोबर तालुका अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत कोर कमिटी कोर कमिटीचे जे काही सहकार्य असतील सदस्य असतील त्यांना इथे बोलवलं होतं आणि त्यासोबत आम्ही या संपूर्ण जिल्ह्याचा येणाऱ्या निवडणूक संदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे कारण चोपन्न जिल्हा परिषद गट आहेत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि एकशे आठ याच्यापैकी आम्ही आढावा घेतला त्याच्यामध्ये मुरबाड तालुक्यामधून जर उद्या जर समजा आमची आघाडी जर झाली तर आम्ही तिथे तीन जागा लढणार आहोत त्याचबरोबर शहापूरमधूनसुद्धा आम्ही तीन जागा लढणार आहोत अंबरनाथ ग्रामीणमधूनसुद्धा आम्ही एक जागा लढणार आहोत त्याचबरोबर कल्याण ग्रामीणमधून आम्ही दोन जिल्हा परिषद गट लढणार आहोत भिवंडीमधून भिवंडी तालुक्यामधून जवळपास पाच ते सहा जिल्हा परिषद गट लढणार आहोत आणि एकशे आठ जे पंचायत समिती गण आहेत त्या गणामधून किमान आम्ही जवळपास पस्तीस ते चाळीस जिल्हा पर पंचायत समिती गण आम्ही महा महाविकास आघाडी जर झाली तर या माध्यमातून आम्ही लढणार आहोत तर त्याची चाचपणी खऱ्या अर्थाने आमच्या सर्व अध्यक्षांनी सांगितलं की बाबा मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही कुठली जागा जिंकू शकतो तर त्या तीन जागा त्यांनी आम त्यांनी त्याची माहिती या बैठकीमध्ये त्यांनी दिली त्याचबरोबर शापूर तालुक्यामध्ये जर महाविकास आघाडी जर झाली तर तिथून काँग्रेस पक्षे कुठली काँग्रेस हा कुठली जागा लढवणार त्या संदर्भात त्या अध्यक्षांनी माहिती या ठिकाणी मला दिली हीच माहिती भिवंडी ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली तीच माहिती अंबरनाथ ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली तीच माहिती कल्याण ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली खरंतर आमच्या बदलापूरमध्ये सुद्धा जे नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये जे चोवीस प्रभाग आहेत त्या चोवीस प्रभागामध्ये जे चोवीस त्याच्यामधून जवळपास सात ते आठ प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत त्याचीही माहिती आमच्या बदलापूरच्या अध्यक्षांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि आमचे काँग्रेस पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वच कार्यकर्ते खऱ्या अर्थाने सज्ज झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा उमेदवार लढणार आहोत याची माहिती या बैठकीमध्ये सर्व ब्लॉक अध्यक्षांनी सर्व तालुका अध्यक्षांनी या ठिकाणी दिलेली आहे ने कशा ने करने ताले है का आनि आमी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेची पण निवडणूक झाली आणि विधानसभेची सुद्धा निवडणूक झाली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष ठरला त्या ठिकाणी आम्ही चौदा खासदार आमचे निवडून आले आणि नऊ खासदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले नऊ खासदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे निवडून आले आठ खासदार हे शरद पवार साहेबांचे निवडून आले आठ खासदार हे शिंदेसाहेबांचे निवडून आले पण त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष हे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं आहे हे दूध का दूध आणि पाणी का पाणी राहुलजींनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी पूर्ण ओपन केलेले आहे त्याच्यामुळं आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला चांगली संपत्ती मिळत आहे आणि ही संपत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि येणाऱ्या नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ही संपत्ती मिळेल आणि जास्त जास्त आमचे सदस्य त्या ठिकाणी निवडून येतील एवढं मला आत्मविश्वास आहे आता भिवंडी तालुक्याचा जर आपण विचार केला तर ज्या ठिकाणी ही बैठक आयोजित केली आहे तुम्हाला पत्रकारांना इथे किती वेळ लागला हे मला माहिती नाही येण्यासाठी बरोबर ना कारण आता इथून भिवंडी बायपास आणि ठाणा इथे जाण्यासाठी फक्त दहा मिनटं लागतात त्याच्यापेक्षा जास्त मिनिट लागत नाही वेळ किती लागतो आठ किलोमीटरचा हा भिवंडी ते ठाणा आहे पण आज त्या ठिकाणी जायला चार घंटे लागतात ही परिस्थिती या रस्त्याची आहे आज हा रस्ता जवळपास बारा तेरा वर्ष झाली या रस्त्याचं काम चालू आहे आणि तरीसुद्धा हा रस्ता पूर्ण होत नाही आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो की समृद्धी महामार्ग हा एम एस आर डीच्या माध्यमातून समृद्धी महामार्ग झाला हा पाच वर्षामध्ये समृद्धी महामार्ग झाला पाच वर्षामध्ये आणि हा जो रस्ता आहे जो भिवंडी ते ठाणा हा ज्याला बारा तेरा वर्ष हा रस्ता होतो आणि याच्यामध्ये काय परिस्थिती आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे भिवंडीमध्ये आज काय परिस्थिती आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आपण सर्व प्रसार माध्यमातून बघत आहोत प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे या आत्ताच्याच जी विधानसभेची जी अधिवेशन होता त्या अधिवेशनामध्ये काय पराक्रमन झालेला आहे हे पराक्रम तुम्ही प्रसार माध्यमातून बघितलेले आहे अरे जो आपण एक विधानसभा एक मंदिर समजलं जातो आपण आणि त्या मंदिरामध्ये एक मारामारी होतो त्याचबरोबर एक आमदार त्या आमदार निवासमध्ये एका वेटरला मारहाण करतो आणि तो एक आमदार इतके सिगरेट फुकतो आणि त्याचे पैसे भरलेले बॅगा त्याच्या दिसतात हे भ्रष्टाचार आपल्याला सर्वांना दिसत आहे त्याच्यामुळं काही काम या सरकारने आतापर्यंत संपूर्ण या पंधरा वर्षात मी मला वाटतंय दोन हजार चौदा ते दोन हजार आता पंचवीस चालू आहे या अकरा बारा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही हे जनतेला माहीत आहे जनतेला माहिती असून जनतेनी खऱ्या अर्थाने कॉल येणाऱ्या त्या जी निवडणूक झाली लोकसभेची त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने कॉल दिलेला होता परंतु काठावर काठावर ही केंद्रातली सरकार बसलेली बसलेली आहे याला सर्वांना माहितीच आहे आणि केंद्रातली सरकार कधी राहील हे मला काही सांगता येणार नाही ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे म्हणून येणारा जो स्थानिक स्वराज्याची संस्थेची निवडणूक आहे हे निवडणूक आम्ही जो भ्रष्टाचार या सर्व मत मंत्री कसे करतात ह्याची माहिती आम्ही लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचू आणि शंभर टक्के काँग्रेस पक्षाला चांगला चांगले दिवस येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये बघायला मिळते एवढा मला आत्मविश्वास आहे मागच्या पंधरा दिवसापूर्वी आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी ज्या अर्थाने मत चोरी झालेली आहे वोट चोरी झालेली आहे हे उघड केल्यानंतर आजच्या बैठकीमध्ये माझे जे काही तालुका अध्यक्ष असतील त्यांना सर्वांनाच मी सांगितलेले आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी जिथे आपण आपला भूथप्रमुख असेल अशा भूतप्रमुखाला सांगून आपण खऱ्या अर्थाने कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आपण नवीन मतदान यादी काढून आणि ती आपण चेक केली पाहिजे आणि चेक करून खरोखर ये आपला मतदार त्या ठिकाणी आहे का याची माहिती आणि मत आ, आ, मत मतांची जी यादी आहे ही यादी खऱ्या अर्थाने मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सगळ्या ब्लॉक अध्यक्षांना मी जागी आहे सर्वप्रथम मत यादी आपण चेक करावी याची माहिती खऱ्या अर्थाने मी दिलेली आहे